तुम्हाला एक कारण सांगतो माझा पवन चक्कीला विरोध नाही पवनचक्की उभारू द्या त्यांना शासनानं परवानग्या दिल्यात ग्रीन एनर्जी मध्ये त्याच्यामुळे त्यांना परवानगी दिली आमचं काही अडचण कितीही त्यांनी टावर उभा करू द्या आमचा काही विरोध नाही आमचा एकच विरोध आहे रिन्यू ग्रीन एनर्जी सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड नावाची जी नवी दिल्लीची कंपनी आहे त्या कंपनीनं तुम्हाला सांगतो इथं आता मी गंधोऱ्याला चारशे सबस्टेशन त्यांचा स्वतःच उभा केलंय आणि त्या सबस्टेशन मधून ती लिंबे चिंचोळीला ती लाईन टावरची लाईन घेऊन चालली म्हणजे तिथून लाईट त्यांनी तिकडे घेऊन चालले त्याच्यामध्ये उमरगा चिवरी उमरगा गाव आहे चिवरी गाव आहे शिरगापूर धनगरवाडी निलेगाव मार्गे सोलापूर जिल्ह्यातील लिंबे चिंचोळीला पॉवर ग्रीडला ती संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये तयार घेऊन चालले त्यासाठी जी टावर उभा करलेत अशा पद्धतीचे टावर आहेत मोठमोठे त्यांची हे टावर ज्या शेतकऱ्याच्या शेतातून चालले त्या शेतकऱ्याची जी जमीन बाधित होणार आहे त्या जमिनीसाठी सुप्रीम कोर्टात एक जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट प्रमाणे त्याला प्रत्येक शेतकऱ्याला वीस लाख रुपये मिळाले पाहिजे असं सुप्रीम कोर्ट लाख तर ही वीस लाख रुपये माझं म्हणणं त्या शेतकऱ्याला द्या इथं काय व्हायला लागलंय कंपनी काय करले माझ्या शेतातून चालली किंवा शेतकरी आता समोर तुमच्या सांग तुम्ही सांगितलं मी ती आमहत्याला तयार झाली ती शेतकरी त्यांच्या शेतात गेलं तुम्ही शेतकऱ्यांनी विरोध केला की त्याला धाकदा पडचा करलेत गुंडा आणालेत पोलिस आणालेत पोलिस सांगले ती सरकारचं काम आहे आणि तुम्ही याला दोन टाका जमीन काय घेतील ते पैसे घ्या द्या इथे व्हिडिओ नाही पेश पोलिसांनी ना मध्यस्थी केलेले आणि अशा पद्धतीने जर त्यांच्यावर दादागिरी अन्याय करून तुम्ही दोन आणि तीन, दो तीन लाखात त्याची जमीन घ्याल तिथं टावर उभा करून ती लाईन तुम्ही घेऊन चालू सगळ्यात महत्वाचं काय विषय माहिती का ही टावर ज्या जात आहे त्या शेतीमध्ये त्या घट नंबरमध्ये समजा दहा गुंठे त्याची जमीन जाते त्याच्यानंतर एक किलोमीटरच्या परिसरामध्ये येणे होऊ शकत नाही भविष्यामध्ये कधी ते त्या भागामध्ये एमआयडी येऊ शकत नाही त्या शेतामध्ये तुम्ही कुक्कुटपालनचा व्यवसाय करू शकत नाहीत पॉली हाऊस करू शकत नाही इव्हन तुम्ही विहीर सुद्धा पाठवू शकत किंवा बोर घेऊ शकत नाही सगळं ते लांब जाऊ द्या शेतकऱ्यांना त्या शेतातली जवारी काढली त्याची कडब्याची गांबा करायची तुम्हाला दुबा करता येत नाही कारण ती लगेच पेटते त्यामुळे त्याला बंदी आहे आज त्यांनी सांगत नसले तरी भविष्यात म्हणजे ताराचं कंपउंड घेतल्यावर तुम्हाला ते सगळे बंधन येणार आहे मग माझं म्हणणं काय आमचा शेतकरी तुम्हाला जमीन द्यायला का नाही राजी खुशी तुम्ही जमीन घ्या त्याला वीस लाख रुपये द्या हस हसत जमीन देईल त्याच्यावर दागदा दे पडशा कशाला करलो दादागिरी करू नका आमचा विरोध नाही जमीन पैसे पैसे नाहीत किती लाख तुम्ही शेतच्या नियमाप्रमाणे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट प्रमाण वीस लाख रुपये पर शेतकरी द्या हा त्या शेतकऱ्याला तुम्ही समजावून सांगा बाबा आम्ही वीस लाख देऊ शकत नाही दहा लाख पंधरा लाख शेतकऱ्यांनी मान्य केलं तर घ्या ना तुम्ही दादागिरी कशाला करलो बाउन्सर घेऊन चाललो कुठं पोलिसांना घेऊन चाललं मला एक सांगा तुम्ही एवढ्या जस जे पोलिस कोणाच्या शेतात येतात का आपण बोललेलं चला आमचा जरा वाद झाला आम्हाला येतात का अगोदर येऊन तक्रार कर म्हण अव शेतकरी आढावा म्हणलं की पोलिस घेऊन हे लक्ष्मी नारायण दासन गांगुर्डे नावाचा अधिकारी उमर्गामध्ये दहशत झाले त्या गांगुर्डेची गांगुर्डे म्हणून कोण रेन्यू कंपनीचा अधिकारी दहशत झाले दहशत तेव्हा बघितले की शेतकरी पळून चाललेत अहो काय लावलं कशासाठी करलो तुम्ही शेतकऱ्यासाठी आता मी अभ्यास केला स्पष्ट सांगतो त्यातल्या गावाचे नाव मी तुम्हाला सांगतो आता माझ्याकडे आलेले अजून तर भरपूर गाव आहे गंधोऱ्यापासून निघालेले चिवरी उमरगा चिवरी शिरगापूर धनगरवाडी निलेगाव ह्या गावातल्या तिथून पुढे सोलापूर जिल्ह्यात चालले म्हणजे सोलापूर जिल्ह्यातले शेतकरी त्यात बाधित झालेले शेतकऱ्यांचा आता जिथे आलेत शेतकरी बघा एवढे शेतकरी आहेत अजून शेतकरी भरपूर आहेत ते शेतकरी काय झाले आज त्यांची लाईट दहा वाजेपर्यंत असल्यामुळे ते आले नाहीत अजून येतील काही लोक भ्या लागलेत तुम्हाला स्पष्ट सांगतो लो काही लोक भ्या लागलेत उद्या आम्हाला पोलिस मारतील पोलिस आमच्यावर काहीतरी खोट्या केसेस करतील किंवा गुंड येतील आम्हाला दादागिरी करतील मग आम्ही जीवन जगात कसं आम्हाला एक लि आमचं पुण्याला मुलगा आहे आता ही माणूस बघा काय यांचं ह्याला जर दादागिरी केली तुम्हाला ऐंशी हजार घेऊन दहा पंचवीस हजार घ्या आठ हजार दिले जायला तर आठ हजार काय राह तुम्ही पाच हजार कोटी रुपयाची तुम्ही कंपन्या टाकता तुम्ही आठ हजार शेतकऱ्याला देतात कुठली देता। पद्धत करणार आहे आज तुमच्या मार्फत आम्ही जिल्हाधिकारी साहेबला हात जोडून विनंती करत आहोत पी साहेबाला हात जोडून विनंती करत आपल्या तुळजापूर पोलीस स्टेशन आणि नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या जे कोण संबंधित अधिकारी आहेत त्यांना सांगा त्यांना आदेश करा की बाबा तुम्ही शेतकऱ्याच्या शेतात विनापरवानगी जाऊ नका कारण शेतकऱ्याला तुम्ही दाब देऊन काही उपयोग होणार नाही तुम्ही पवन चक्चे गुलाम आहेत का नाही तुम्ही पवनचक्या अधिकाऱ्याचे कर्मचारी आहेत का नाही तुम्ही महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत तुम्ही एसपी साहेब आदेश आला कलेक्टर साहेबांना तुम्हाला पत्र दिलं त्यांच्या शेतात दोन मिळवलं तर तुम्ही जाव आमचा विरोध नाही तुम्ही उघड जाऊन ते शेतकऱ्याला म्हणणं काही शासकीय काम आहे शासकीय काम नाही त्यांना अजून पण मी सांगतो ही शासकीय काम नाही खाजगी काम आहे एक कंपनी आहे रिन्यू ग्रीन एनर्जी तिनं कंपनीने टाकले पावर त्यावर त्याच्यामुळे त्यांना विनंती आहे आणि माझी जिल्हाधिकारी साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही ही जी आता मी सांगितली ती समिती स्थापन करा आणि त्या समितीमार्फत त्या जागेत व्हॅल्युएशन करा आणि त्या शेतकऱ्याला पैसे द्यायला लावा एवढीच विनंती आहे माझी उद्या शेतकरी झाला तर जबाबदार कोण राहणार आहे अहो आशित शेतकरी आत्महत्या करण्यासाठी आता ही माझे सैनिक आहेत माझी सैनिक आपल्या देशासाठी लढते राह ह्या शेतात तुम्ही जाऊन दादागिरी करता पोलिसांना तर काय वाटलं पाहिजे दादागिरी करायला माझे सैनिकावर काय लावलंय हा महाराष्ट्र आहे का काय मी तुम्हाला सैन्य तहसीलदार नंतर अहो मी तालुका अध्यक्ष आहे माझ्या सत्ताधारी पक्षात मला भेट न देता गुत्तेदाराला भेट देतो तहसीलदार ही कशाच देतो का कशासाठी भेटतो तुम्ही रॉयल्टीचे पैसे कुठेत आतपर्यंत रॉयल्टी दाखवा हजारो टन बुरा मुरुम काढलाय नाही अजून काहीच नाही आज माझ्याकडे काल शेतकरी आले मी त्यांना शेतात प्रत्यक्ष जाऊन भेट दिली आज तुमच्या पुढे आलोय आता चार दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबाला विनंती केली जिल्हाधिकारी के... तुमच्या मार्फत विनंती आहे अजून त्यांच्याकडे पत्र दिलं नाही त्यांनी जर याच्यावर काय कारवाई केली तर आम्हाला कुठे जायची गरज नाही जिल्हाधिकारी साहेबांना नाही केली के त्यांच्या दालनात एकदा आम्ही शेतकरी सगळे घेऊन जाणार त्यांनी त्याच्यावर काय मार्ग काढला ठीक नाही तर मग मला मुख्यमंत्री आहेत आमच्या अजितदाद आहेत अजितदादाकडे जाऊन सगळ्या तक्रार करणार काय विषय नाही काय तुमची नेमकी अडचण काय का साहेब आमच्या मोबदला टावर माझ्या सतत उभारलं चार गुंठे रान गेले त्या आणि त्याचा आम्हाला मोबदला फक्त चार लाखच रुपये मिळाले भावाला दोन मला दोन आणि त्या तारचं बिरायचं काय नाही वाटायचं काय दिलं नाही तुडविलेला काय मिळालं नाही ह्याचा माझा मोबदला किती मिळणं मोबदला अपेक्षित होत आम्हाला काय दिसलं ह्याच्यात नाही मोबदला का तो जी सांगितलं आम्हाला ह्याच्यातलं माहिती मला दिसता येत नाही वाचता येत नाही आणि त्याने म्हणजे ह्याच्या पुढं काय मिळणार नाही काम मिळणार नाही आता ती तर झाली मला प्रोजेक्ट संमती दिली का तुम्ही त्यांना संमती काय नाही हुबा, हुबा दे म्हणला हुबाला नाही काय दिलेलं नाही कोण अधिकारी ते का प्रशासकीय अधिकारी कंपनी साहेब साहेब त्यांचं काम आहे त्याच्या आधी घरी आली माझ्या आणि तुम्ही करू द्यावलाच पाहिजे कुणी सर खरेदी झालं हिर तुती होणारच म्हणजे तुम्हाला